चळवळीशी किंबहुना बाबासाहेबांशी त्यांचं जे अतूट असं नातं, जे आपल्यापैकी काही कमी लोकांना माहीत असेल, ते सांगण्यासाठी मी इथे उभा आहे. 3 मे 1929चा बहिष्कृत भारताचा अंक प्रकाशित झाला आणि त्या अंकामध्ये या मातोश्रीच्या वडिलांविषयी लिहिलं गेलं. ते अतिशय महत्वाचं आहे. आणि बाबासाहेब स्वतः असं म्हणतात त्या ठिकाणी, जे मी तुम्हाला खरं तर वाचूनच दाखवतो. चिपळूणची परिषद झाली, महाडची परिषद आपण म्हणतो, ती परिषद झाली आणि त्यावेळेस म्हणजे ती परिषद झाली 13 एप्रिल आणि 14 एप्रिल 29ला आणि त्यावेळेस सहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला गेला आणि परिषदेच्या वेळेला माननीय विनायकराव बर्वे यांच्या घरी सर्व जातीचे सहभोजन झाले. आणि चिपळूण सारख्या एका लहानशा शहरात कोकणस्थ ब्राह्मणांच्या बालेकिल्ल्यात आणि खुद्द एका कोकणस्थ ब्राह्मणाच्या घरी त्यांच्या आमंत्रणावरून असा संस्मरणीय सहभोजन समारंभ व्हावा, हे बदलत्या काळाचे लक्षण नव्हे असे कोण म्हणेल? बर्वे वकील यांनी चिपळूण सारख्या ठिकाणी समतावादाचे ध्वजारोपण करण्याचे जे ध्येय दाखवले त्याबद्दल त्यांना आम्ही मनपूर्वक धन्यवाद देतो. हे बहिष्कृत भारतातले शब्द आहेत. जातीभेद व अस्पृश्यता यांच्या बाबतीत लोकांचे पूर्वग्रह इतके खोल गेलेले आहेत की त्यांचे उन्मूलन व्हावेत, लोकमताला वेळोवेळी जबर धक्के बसणे आवश्यक आहे. ब्राह्मणादी जातींच्या पंक्तीला बसून किंवा जेवण्यात मोक्ष प्राप्ती आहे किंवा त्यामुळे बहिष्कृत वर्गातल्या लोकांना मोठेपणा किंवा धन्यता वाटली पाहिजे असे मुळीच नाही, परंतु समतेच्या आड येणारे अडथळे दूर होण्यास अशा सहभोजनाचे सहाय्य होते, हाच त्याचा विशेष आहे. समतेच्या प्रस्थापनेने दलित वर्गाचा भौतिक उद्धार होईल, परंतु वरिष्ठ म्हणवणाऱ्या जातींचा आत्मिक उद्धार होईल. सांप्रत त्यांचा जाती दुराभिमान त्यांच्या आत्मिक उद्धाराच्या आड येत नाही असे कोण म्हणू शकेल? आणि व त्यासारखे समाजवीर ठिकठिकाणी निघतील तर अस्पृश्यता हा हा म्हणता हद्दपार होईल आणि ब्राह्मण ब्राह्मणेतर वादाचेही कारण उरणार नाही. बाबासाहेबांनी बहिष्कृत भारत चालू केलं आणि त्या बहिष्कृत भारताच्या ह्या 3 मेच्या अंकामध्ये हे जे छापून आलेलं आहे बरं, विनायकराव बर्वेंच्या घरी जेवण केलं इतकंच ह्याचा संदर्भ नाही, तर याचा संदर्भ आहे तो म्हणजे ही जी परिषद झाली, ह्या परिषद 13 आणि 14 एप्रिलला जेव्हा झाली, त्या परिषदेमध्ये खूप मोठा प्रश्न मांडला गेला आणि तो प्रश्न होता कोकणामधल्या खोत पद्धती जी होती त्याच्या विरुद्धचा. आणि ठराव मांडला गेला की ही खोतीची जी पद्धत आहे ही नष्ट झाली पाहिजे. आणि ह्या वेळेस त्यात आपल्याला माहिती आहे खान साहेब देसाई किंवा विनायकराव बर्वे वकील आणि त्यावेळेस स्थानिक म्युन्सिपाल्टीचे अध्यक्ष खातू, अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित होते आणि सगळ्यांनी एक प्रकारे खोती विरुद्धचं जे आंदोलन आहे ते तीव्र करावं असं म्हटलं गेलं. हा काळ होता 1929 ते 1938. आपल्याला माहिती आहे बाबासाहेब बॅरिस्टर होते. बाबासाहेबांनी लढलेल्या अनेक वकिलीचे दाखले आपल्याला माहीत आहेत. परंतु खोती विरुद्ध जे आंदोलन झाले, ज्यामध्ये अनेक केस लढल्या गेल्या, त्या ज्या केसेस आहेत त्या प्रामुख्याने लढण्याचं जे काम आहे ते बॅरिस्टर विनायकराव बर्वे. बाबासाहेब जेव्हा अनुपस्थित होते किंवा बाबासाहेब जेव्हा बाहेर असायचे तेव्हा ही बाबासाहेबांची महत्त्वपूर्ण जबाबदारी जर कोणी पार पाडली असेल तर ती विनायकराव बर्वे यांनी. आणि म्हणून बाबासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून लढणारे असे विनायकराव बर्वे आणि त्यांची सुकन्या ही आज आपल्या समवेत इथे उपस्थित आहे. तुम्हाला माहीत असेल खोती विरुद्ध मी दोन गोष्टी फक्त सांगतो. जो ठराव पास करण्यात आला 14 एप्रिलला 29ला, त्यामध्ये असं होतं, खोती पद्धत ही निखालस गुलामगिरी आहे. या पद्धतीमुळे रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकरी वर्ग सर्वस्वी खोतांचा ताबेदार झाला आहे. उपरी कुळांची दशा तर होतेच, पण पोच पावती देण्याची पद्धत अस्तित्वात नसल्यामुळे कायम धारेकरांचा हक्कही सुरक्षित राहत नाही. आर्थिकदृष्ट्या खोती पद्धत कुळांना घातक आहे. इतकेच नव्हे तर नैतिकदृष्ट्याही ही पद्धत विघातक असून कुळांना कोणत्याही प्रकारे स्तुत करण्यास स्वातंत्र्य उरत नाही. अशा या खोती पद्धतीचा ही परिषद तीव्र निषेध करते व ती नाहीशी करावी अशी सरकार आग्रहाची सूचना करते. बंधूंनो, हा ठराव पास झाला आणि ही लढाई चालू झाली.